आमची सर्वांची आहे. परंतु स्वामींची सेवा केल्यानंतर मात्र ते येणाऱ्या घटना टाळतात, सर्व प्रकारच्या प्रारब्धावर मात करतात. प्रारब्ध, सुकृत, क्रियामान, ऋण, वैर, हत्या, शाप, तळतळाट, घात, अपघात, अकाली मृत्यू, अपघाती मृत्यू यावर स्वामी मात करतात. पण केव्हा? तुम्ही त्यांची सेवा कराल तेव्हा. म्हणून आपण अनन्य भावानं त्यांना जर शरण गेलात तर ते आपल्या जीविताचा योगक्षेम ते चालवतात. म्हणून स्वामींच्या प्रत्येक तसबिरीवर अनन्या निश्चयंतो मा ये जना पर्युपासते तेषां नित्यां युक्तानां योगक्षेम वहाम्यहम. अर्थ समजला नाही. हा मराठीत अर्थ याचा असा आहे, हे संस्कृत सुभाषित आहे. अनन्य, आपलं मन अन्यत्र कोठे जाऊ न देता, कारण आपलं मनाजीराव कधीच जागेवर राहत नाही, ते सातत्यानं आपणाला काम सांगतात. आता सुद्धा बऱ्याच काही भाविक.